नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण आठव्या वेतन आयोग हा कधी लागू होणार किंवा त्याची स्थापना कधी होणार याची वाट बघत आहात आणि नुकतंच 2025 वर्ष हे संपत आलेलं आहे, पण अद्यापही समिती ही स्थापन झालेली नाही. त्या संदर्भात आज आपण ही नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. आठव्या वेतन आयोगाबद्दल कर्मचाऱ्यांची उत्सुकता ही वाढलेली आहे. महागाई भत्ता मूळ वेतनामध्ये विलीन होणार का? पगारामध्ये काय बदल होतील? या महत्त्वाच्या तपशिलांवर आपण चर्चा करणार आहोत. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची आणि अंमलबजावणीची आतुरतेने वाट पाहत आहेत. डीए 50%पेक्षा जास्त झाल्यावर तो मूळ वेतनामध्ये विलीन करण्याची त्यांची मागणी आहे. सरकारनुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी 1 जानेवारी 2026पासून लागू होतील. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी 31 डिसेंबर 2025पर्यंत लागू आहेत, पण अजून नवीन आयोग हा स्थापन झालेला नाही आहे. डीए म्हणजेच महागाई भत्ता हा वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जातो. पूर्वी डीए 50% झाल्यावर तो मूळ वेतनामध्ये विलीन केला जात असे. हीच प्रथा पुन्हा सुरू करण्याची मागणी आहे. फिटमेंट फॅक्टरमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारावर थेट परिणाम होतो. सध्या तो 2.57 इतका आहे, जो आठव्या वेतन आयोगामध्ये 2.86 होण्याची शक्यता आहे. यामुळे किमान पेन्शन सुमारे 25,740पर्यंत पोहोचू शकते. या वेतन आयोगाचा फायदा सुमारे 50 लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. पगार आणि पेन्शन 30 ते 34%पर्यंत वाढण्याची शक्यता आहे आणि फिटमेंट फॅक्टर 2.86 इतका असू शकतो. सध्या डीए मूळ वेतनात विलीन करण्याची सरकारची कोणतीही योजना नाही, पण कर्मचारी संघटनासोबतच्या चर्चेत हा मुद्दा पुन्हा येऊ शकतो. यावर अंतिम निर्णय येत्या काही महिन्यामध्ये अपेक्षित आहे आणि लवकरच ती कमिटी स्थापन करून आठव्या वेतन आयोगाची घोषणाही केली जाणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.